मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ही नदी आहे, आम्ही याला खारी म्हणतो आणि ही खारीमध्ये असं पाणी चालू झालेलं आहे. दोन घंट्यापूर्वी याला पाण्याचं म्हणजे काहीच नव्हतं, स्थिर होतं सगळं, परंतु अचानक ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि ह्या असं नळ्या नळ्या फुटून पाणी मातलं न नसल्यामुळे ह्या असं रोडवर पुरा अवस्था ही अशी झालेली आहे. शेतकऱ्याचे बांध बंधारे फुटलेले आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पाऊस होऊन दोन ते तीन घंटे झालेले आहे आणि पावसाने इथं म्हणजे पाऊस असा हा ढगफुटीसारखा झाला होता. तुम्ही बघू शकता कॅमेरामॅन, तुम्ही आपल्या ज्या नळ्या दाखवा, जेणेकरून इतका प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचे बांध बंधारे फुटून नदीला पूर आलेला आहे. तुम्ही बघू शकता की आता माझ्या मागे ही नदी आहे आणि ह्या नदीला अचानक म्हणजे इतका पूर आलेला आहे की ज्या नदीवरच्या ज्या कॅट्या आहे या कॅट्या सर्व भरून आता ही नदी दुधडी भरून वाहत आहे. आणि इथं जितकं पाऊस म्हणजे ढगफुटी सारखं म्हणता कसं येईल की ह्या नळ्या बघू शकता की नळ्या डायरेक्ट वाहून म्हणजे ह्या नळ्यामध्ये पाणी नाही मातलं आणि ह्या नळ्या सगळ्या इकडे रोडावर आलेल्या आहे. आणि शेतकऱ्यांची जे पंजाब डक यांनी सांगितलं होतं की पाऊस हा प समजा सात तारखेपासून येणार आहे भाग बदलत, आणि ते तसंच झालेलं आहे की आज आपली तेरा तारीख समजा बारा तेरा तारीख जर असली तर ह्या तारखेला पाऊस आलेला आहे. पंजाब डक यांचा अंदाज हा खरा ठरलेला आहे आणि तुम्ही लवकरात लवकर पेरणी करून घ्या, जेणेकरून तुमची जी पेरणी रखडली जाणार नाही किंवा जरा जास्त पाऊस झाला तर तुम्हाला शेतीमध्ये मशागत करता येणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही मशागत करून घ्या, जेणेकरून पेरणी सुद्धा करून घ्या. पाऊस तर सांगेलच असल्यामुळे आता हा मान्सूनचा पाऊसच म्हणता येईल, काऊन की आता मान्सून हा छत्रपती संभाजीनगर आपल्या इथं सक्रिय झालेला आहे. पावसाचा अंदाज नसताना पाऊस हा अचानक आलेला आहे आणि आता गरमट वातावरण असल्यामुळे पाऊस हा डबल येण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्रांनो, तुम्ही सगळ्यात लवकर तुमची मशागत लवकरात लवकर कंप्लीट करा आणि टोकन यंत्राचा वापर करून तुम्ही लवकरात लवकर शेतीचे कामं कंप् म्हणजे कामं कंप्लीट करून घ्या. टोकन यंत्राचा जरा व्हिडिओ बघायचा असेल तर मी चॅनलमध्ये आपला व्हिडिओ त्याची बनवलेली आहे स्पेशल, तुम्ही त्या ते व्हिडिओवर जाऊन नक्की त्या मशीन घेण्याचा प्रयत्न करा आणि लवकरात लवकर तुमचं जे लागवडीचा प्रयत्न करा आणि ते पडगेवार कंपनीचंच मशीन घ्या, जेणेकरून शेतकरी फसल्या जाणार नाही किंवा त्या मशीनचे पार्ट सुद्धा तुटला खराब झाला तर आपल्याला अवेलेबल होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, चॅनलमध्ये नवीन असेल.
नाही नाही, आता कसं आहे, पाऊस नव्हता ना. नाही सारे उभंच राहत, रताळीच राहत साऱ्या साऱ्या. हो, पहिला पाऊस असल्या कारणामुळे आता जे इथं या पुरा रेवटा साचलेला आहे, पाय दिसणार नाही, असा पुरा रेवटा आलेला आहे, जेणेकरून हे जे वड आहे ह्या वड्यामध्ये तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की हा एक नाला आहे आणि ह्या नाल्यामध्ये पाणी न मातल्यामुळे इकडं शेतकऱ्याच्या वावरातून हा म्हणजे पाण्याचा इकडच्या साईडनं <clears throat> वावरात घुसून पाणी वाहिलेलं आहे. तर पाव पावसाचा असा ढगफुटीसारखा तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे मी, बघू शकता अशा प्रकारे ह्या नाल्याला सुद्धा पाणी चालू आहे. दोन घंटे झाले तरी हे असे बांध बंधारे फुटून पाऊस असा चांगल्या प्रकारे झालेला आहे. पेरणी जोगा काही साऱ्या जवळ बुजलेले आहे, परंतु पाऊस हा लागतच होता. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.
चला, हे आहे नारायण भाऊ, सॉरी बंडू भाऊ शिंदे यांचं शेत. त्यानंतर आपले आंबेगावचे काका यांच्या शेतात देखील तुम्ही बघू शकता किती पाणी तुंबलेलं आहे.
आडा जरा. हा व्हिडिओ चालू आहे ना.
आणि या ठिकाणी आमच्या खोजेवाडीचे कृषी अधिकारी सचिन भाऊ पराळ गाडीवरून सर्वे करत आहे. बघा किती तळमळ आहे त्यांना, पाऊस झाला तरी ते सर्वे करताय.
हा, अर्ध्या घंटे पाऊस
प्रत्येक प्रत्यक्षात बांधावर जाऊन पाणी करताय बिचारे. अर्धा तास झाला तरी देखील हे पाणी असंच तुंबलेलं आहे या ठिकाणी, तुम्ही बघू शकता. आज का प्रशासनाचा काय कोणता गोंधळ म्हणतात त्याला, हा रोड बनला नाही पण पाणी खूप तुंबलं बघा पुढे.
आंबा पोल पडला ना, तो काय.
अरे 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 रे, हे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटला कळवणं फार महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी एक पोल पडलेला आहे आणि जर काही जर इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटला समजलं नाही तर या ठिकाणी हानी होऊ शकते.
अरे बा, वावरामध्ये करंट.
त्यामुळं व्हिडिओमध्ये तो पोल पडलेला आहे तो आम्ही या ठिकाणी दाखवलेला आहे. ओके नाही हो हो. तरी इकडच्या लोकांनी सतर्क राहावे, पूल पडलेला आहे.